अनुष्का, तू विज्ञान शाखेमध्ये श्री शिवछत्रपती महाविद्यालयात प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. अ, प्रत्येक ठिकाणी तुझं कौतुक होतं आहे, तर त्या संदर्भात तू काय सांगशील?
माझं जे काही कौतुक होतं आहे त्याच्यामध्ये माझी मेहनत आहे, पण त्याचबरोबर माझ्या शिक्षकांची आणि घरच्यांची सुद्धा तेवढीच मेहनत आहे. जर त्यांनी तेवढा सपोर्ट केला नसता तर मी एवढे स्कोर पण करू शकले नसते आणि इतकी पुढे जाऊ पण शकले नसते.
कॉलेज संदर्भात तू काय सांगशील?
आमचं कॉलेज जुन्नरमध्ये असून ते जुन्नरमधलं सर्वात छान कॉलेज आहे असं मला वाटतं, कारण की कॉलेजमध्ये ऑप्शनल सब्जेक्टसुद्धा भरपूर आहेत. मुलांसाठी सेपरेट लायब्ररी आहे, प्लस त्यांना सपोर्ट करणारे, गाईड करणारे टीचर्ससुद्धा आहेत. असं कधीच होत नाही की आम्ही शिक्षकांकडे जातो आहे आणि आमचा एखादा डाऊट सॉल्व्ह होत नाही आहे. तो आज उद्या किंवा येणार, पण तो सॉल्व्ह होतोच होतो. आम्हाला सपोर्ट मिळतोच मिळतो. आणि त्यातल्या त्यात कॉलेजमध्ये जे काही ऑप्शनल सब्जेक्टसुद्धा आहेत त्यांनीसुद्धा मुलांचा स्कोअर खूप वाढतो जर त्यांनी एक ग्रुप घेतला तर. तर मग ती गोष्ट मला कॉलेजबद्दल खूप आवडते.
आत्ताच अ, नुकतंच दहावी पास झालेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी तू काय सल्ला देशील किंवा काय सांगशील?
मी हेच म्हणेल की त्यांनी श्री शिवछत्रपती कॉलेजला नक्कीच ॲडमिशन घ्यावं, कारण की मी अकरावी आणि बारावी त्या कॉलेजमध्ये कंप्लीट केलेली, प्लस माझा अनुभव खूप चांगला राहिलेला आहे कॉलेजमध्ये, शिक्षकांच्या बाबतीतसुद्धा, शिकवणीच्या बाबतीतसुद्धा आणि कॉलेजमध्ये ज्या काही फॅसिलिटीज भेटतात ते त्याच्या बाबतीतसुद्धा.
अ, तू अभ्यास कशा प्रकारे केला?
मी अभ्यास सुरुवातीला प्रत्येक जो सब्जेक्ट आहे, स्पेशली सायन्सला फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स जो माझा ग्रुप होता त्याच्यामध्ये प्रत्येक सब्जेक्टला अभ्यासाच्या बाबतीत सेम क्रायटेरिया नाही लावता येत. मॅथ्सचे एकदा फॉर्म्युले लर्न झाले, एक्झाम्पल्स कसे सॉल्व्ह करायचे त्याची टेक्निक कळाली का मॅथ्स इझिली जमतं, बट तोच सेम क्रायटेरिया फिजिक्सला नाही लावता येत. इथे प्रत्येक लेसनमध्ये वेगळ्या कन्सेप्ट असतात, वेगळे डेरिवेशन्स असतात, तर ते मग राईट करूनच प्रॅक्टिस करावे लागतात, समजूनच घ्यावे लागतात. केमिस्ट्रीमध्ये सुद्धा सेम, ऑर्गॅनिक असो फिजिकल असो, प्रत्येक लेसन डिफरंट असतो त्यातल्या त्यात आणि तो समजूनच घ्यावा लागतो, नीट प्रॅक्टिस करावा लागतो. प्लस जर स्टार्टिंगपासून एखादी मेथड फॉलो केली तर ती ॲज it is स्टार्टिंगला जी मेथड फॉलो केली ती एंडपर्यंत ती तशीच्या तशी राहील असं काही नाही, कारण की जेव्हा कॉलेज स्टार्ट होतं तेव्हा सगळी शिकवणी, सगळा स्टडी नॉर्मल स्पीडमध्ये चालू असतो, पण जेव्हा एकदा दिवाळी वॅकेशन्स संपतात त्याच्यानंतर ना टीचिंगची स्पीडसुद्धा वाढते आणि जास्त सिलेबस हा कमी टाईममध्ये कंप्लीट करायचा असतो. त्यामुळं जशी वेळ असेल त्यानुसार आपल्याला अभ्यासाची मेथड चेंज करावी लागते. एक गोष्ट मी आवर्जून सांगेल की कॉलेजमध्ये जी मुलं करणारी आहेत, ज्यांना करायची इच्छा आहे, त्यांना त्यांच्यासाठी जे नीट सी ई टीसाठी वेगळी डिव्हिजन केली जाते, त्या मुलांचा त्या पद्धतीने अभ्यासक्रम घेतला जातो. प्लस जे काही जेव्हा ट्वेल्थ स्टँडर्ड स्टार्ट होते तेव्हा मुलांना स्ट्रेस असतो की एक्झाम्स कशा फेस करायच्या, आपला किती स्टडी झाला आहे किती नाही हे लक्षात नाही येत. त्यासाठी प्रत्येक आठवड्याला वीकली टेस्ट घेतल्या जातात आणि त्यामुळं लक्षात येतं की आपण मागे कुठे पडतो आहे आणि अजून किती अभ्यास केला पाहिजे. तर मग त्याचासुद्धा एकंदरीत खूप फायदा होतो.
तुम्ही अनुष्काचे पालक आहात, तर अनुष्काने श्री शिवछत्रपती महाविद्यालयामध्ये विज्ञान शाखेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे, तर तिने कशा पद्धतीने अभ्यास केला, काय सांगाल?
अनुष्काने पहिल्यांदा कॉलेज करत नव्हती सुरुवातीला, पण नंतर मॅडमच्या मार्गदर्शनाखाली ती मॅडमने एकदा दोनदा समजून सांगितलं, त्यांनी कॉलेज केलं, क क्लास लावलेला, क्लास सोडून दिला. तिला कॉलेजमधनं भरपूर सपोर्ट मिळाला. लोढा मॅडम असतील, कुलकर्णी मॅडम असतील, ब भोर सर वगैरे त्यांचे सगळे टीचर सर्वांनीच सपोर्ट केला तिला. तिच्या काही शंका असतील त्याचं प्रत्येक वेळी निरसन केलं. जिथे जिथे चुका होत होत्या तिच्या शेवटपर्यंत त्यांनी क्वेश्चन पेपर वगैरे सॉल्व्ह करून तिच्याकडनं तिच्या कुठेच मिस्टेक होतात त्याही समजावून सांगून तिला तिच्याकडनं ते शेवटपर्यंत करून घेतलं आणि त्याच्यामुळेच तिला फायनलमध्ये ती फर्स्ट आली बोर्डमध्ये, कॉलेजमध्ये. त्याचा आम्ही पण आम्हाला अभिमान आहे.
कॉलेजने एवढा सपोर्ट केला तर कॉलेज संदर्भात तुम्ही काय सांगाल?
कॉलेजचा स्टाफ वगैरे एकदम सपोर्टिव्ह आहे. याच्या आधी माझा एक पुतण्या पण होता इथे अकरावी बारावीला, अभिनव बेल्हेकर म्हणून, त्याला पण खूप छान सपोर्ट केला. आयत्या वेळेला म्हणजे त्यांच्या काही शंका असतील, त्यांना नाही समजलं तर अक्षरशः घरी नेऊन सुद्धा दोन्ही मुलांनी अभ्यास केलेला आहे मॅडमच्या घरी जाऊन. तिथे जाऊन त्यांनी स प्रत्येक गोष्ट समजावून सांगितली आहे, का चुका होतात, कशा होतात त्या पण समजावून सांगितल्या. आणि त्यांचं जे जे का ज्याच्यामध्ये त्यांचे मार्क्स जाऊ शकतात त्या किंवा त्या काय म्हणतो आपण ते अवघड जात होतं किंवा ज्या त्या घाबरत होते की नाही मला जमणार नाही ते शेवटपर्यंत, तर त्याच्यातून पण त्या मॅडमने भरपूर सपोर्ट केला. लोढा मॅडमने म्हणा, कुलकर्णी मॅडमने, त्यांनी त्यांना समजावून सांगून क्वेश्चन पेपर वगैरे सॉल्व्ह करून घेऊन त्यांच्याकडनं त्यांच्या चुकांमध्ये म्हणजे भरपूर कमी झाल्या आणि आता ती नाईन्टी अबोव्ह गेली.